तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या थंबनेलला देवेंद्रनाथजी फडणवीस आहेत म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं असेल. तर अर्थातच अतिशय धमाकेदार आणि मजेदार अशी गुड न्यूज आहे. तर ती गुड न्यूज काय आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तत्पूर्वी जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, या प्रमुख चार मागण्या मान्य होणार आणि सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार. तर खरंच हे गुड न्यूज आहे का, किंवा या प्रमुख चार मागण्या मान्य होणार, तर कोणत्या प्रमुख चार मागण्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, या प्रमुख चार मागण्या मान्य होणार आणि सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे किंवा सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार. तर काय आहे सेवन्थ पे कम्युनिकेशन न्यूज? राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकाऱ्यां महासंघाच्या माध्यमातून राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चार प्रलंबित मार्गदर्शनाबाबत सकारात्मक निर्णय घेतला जावा यासाठी राज्याचे नियोजित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे, बाल संगोपन रजा, जुनी पेन्शन योजना आणि रिक्त पदे भरणे संदर्भात मागणी करण्यात आली आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन दिले असल्याचे समजत आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित चार मागण्या लवकरच पूर्ण होतील असे चित्र आहे. नक्कीच जर फडणवीस सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या या चार प्रलंबित मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतला तर यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांच्या नेमक्या कोणत्या चार मागण्या उपस्थित करण्यात आल्या आहेत या संदर्भात आता आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर या मागण्या मान्य होणार, तर कोणत्या मागण्या मान्य होणार? तर फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनात पहिली मागणी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संघटनाच्या माध्यमातून सुधारित रा राष्ट्रीय पेन्शन योजनाबाबतचा शासन आदेश लवकरात लवकर निर्गमित करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. दुसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच तसेच देशातील इतर पंचवीस राज्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय व्हावा. तिसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन वर्षाची बालसंगोपन रजा मंजूर व्हावी. चौथी मागणी म्हणजे विविध विभागातील रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावे. तर अशा ज्या आहेत त्या देवेंद्रनाथजी फडणवीस यांनी ह्या काय केलेल्या आहेत, या प्रमुख चार मागण्या मान्य केलेल्या आहेत किंवा ह्या ह्या चार काय आहेत, गुड न्यूज आहेत. तर तत्पर तर ह्या अशा इम्पॉर्टंट अशा माहितीसाठी किंवा इम्पॉर्टंट अशा न्यूजसाठी काय करायचं, तुम्ही लोकांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं, जेणेकरून काय होईल बघा, अशा इम्पॉर्टंट न्यूज ज्या ज्या वेळेस येतील त्या त्या वेळेस आपण ह्या न्यूज काय करणार आहोत, तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तर नक्कीच तोपर्यंत आपल्या ह्या बेल आयकॉनना क्लिक करून साईडच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करायचं अशाप्रमाणे. त्यामुळे आपला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब होईल आणि अशाच रोज न्यूज तुमच्यापर्यंत भेटत जातील.